बऱ्याच गोष्टी आहेत त्या फक्त माणसांकडेच आहे, इतर प्राण्यांकडे नाही. शिवून कपडे घालण्याची व्यवस्था फक्त माणसांकडे आहे, इतर प्राण्यांकडे नाही. काही काही लोक कुत्र्याला कपडे घालतात. हा, कुत्र्या मग आपण माणसं शिवतात आणि माणसं, कुत्रं स्वतः कपडे कधी घालत नाही. हा, शिजवून अन्न खाण्याची व्यवस्था फक्त माणसाकडे आहे. हा, माणसाने शिजवलेलं अन्न इतर प्राणी खाऊ शकतील, पण शिजवण्याची व्यवस्था फक्त माणसांकडे आहे. एकापेक्षा अनेक भाषा फक्त माणूसच बोलू शकतो. एकापेक्षा अनेक भाषा दुसरा कुठलाच प्राणी बोलू शकत नाही. भाषेमध्ये जास्त शब्द फक्त माणसांच्याच आहे. कुत्र्याकडे किती शब्द आहे? वाव वाव, गुरगुर, आणि एखाद्याने जर पाठीत काठी मारली तर क्यांग क्यांग, याच्यापेक्षा जास्त काही सापडत नाही. हा, मांजराकडे किती शब्द आहे? फक्त म्याव म्याव एवढंच सापडणार आहे. पण एकापेक्षा अनेक भाषा फक्त माणूसच बोलू शकतो. गळ्यामध्ये तुळशीची माळ फक्त माणूसच घालू शकतो, इतर प्राण्यांच्या गळ्यात माळा नाही. कधी ऐकलं का तुम्ही बैलाने माळ घातली असं कधी ऐकलं का? हे बाबांनी टाळ्याच वाजवल्या. मी असंच एका ठिकाणी म्हटलो, एक महिला कीर्तन झाल्यावर आली, म्हणले महाराज तुम्ही म्हणता ते खरं आहे. म्हणलं कसं काय? म्हणले आमच्या बैलाच्या गळ्यात माळच नाही. बैल कळाला का पण तो? गळ्यात तुळशीची माळ फक्त माणूसच घालू शकतो. ज्ञानेश्वरीची पारायण फक्त मनुष्यच करू, आळंदी पंढरीची वारी फक्त मनुष्यच करू शकतो. आई बापाची सेवा फक्त आणि फक्त माणूसच करू शकतो.
आणि कहे ज्ञान नाही हो, आणि कहे ज्ञान नाही
याची देही घडे भजन आणि कीर्तन याच जन्मामध्ये, इतर जन्मामध्ये नाही. त्या नियमाला अनुसरून वर्ष श्राद्ध विधी, पुण्यस्मरण विधी फक्त मनुष्य जन्मामध्येच आहे. श्रद्धांजली अर्पण करणं फक्त मनुष्य जन्मामध्येच आहे. त्याच्यातही सूत्र आहे बरं का, श्रद्धांजली ही फक्त जिवंत माणसाला अर्पण केल्या जाते, बरोबर ना? हा नाही, श्रद्धांजली गेलेल्या माणसाला अर्पण करता येते आणि जिवंत माणसाला फक्त आशीर्वाद आणि शुभेच्छा देता येतात. मेलेल्या माणसाला आशीर्वाद शुभेच्छा देता येत नाही आणि जिवंत माणसाला श्रद्धांजली अर्पण करता येत. एका ठिकाणी मी दशक्रियेचं प्रवचन केलं. प्रवचन झाल्यानंतर एक माणूस माईकवर आला आणि त्याने सांगितलं, हरिभक्त परायण परम आदरणीय चाळक बाबांनी सुंदर असं मार्गदर्शन केलं, खूप मोलाची माहिती आम्हाला दिलेली आहे, म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं चाळक बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली. म्हणलं जगू दे, अरे करू दे कीर्तन. विठ्ठल विठ्ठल. म्हणून वर्ष श्राद्ध विधी, पुण्यतिथी विधी, श्रद्धांजली ही फक्त मनुष्य जन्मामध्येच आहे. त्या नियमाला अनुसरून या तांबे परिवाराने दोनही मुलांनी, सुनांनी, पुतण्यांनी, सर्वांनी मिळून हा भव्य आणि दिव्य या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. माझ्या वडिलाची मिराशी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, हे आणि त्यांच्या ऋणातून उत्तीर्ण होण्याचा हा एक प्रयत्न आहे. मिष्टान्न भोजन, हे भोजन का? गेलेला जीव ज्या ठिकाणी गेला असेल त्या ठिकाणी त्या जीवाला सुख, शांती, समाधान आणि सुख मिळावं म्हणून त्यांच्या स्मरण प्रित्यर्थ या ठिकाणी हे दान आहे. अन्नदान, अन्नदानम महद्दानम विद्यादानम ततःपरम. अन्नदान हे सर्वात महान असं दान आहे, सर्वात श्रेष्ठ दान आहे. आता खरं सांगा बरं, पावशेर अन्नाची किंमत जास्त आहे का पावशेर सोन्याची किंमत जास्त आहे?
कोणाची? पावशेर सोन्याची किंमत नाही. मग सुवर्ण दानम महत् दानम असं का म्हटलं नाही? याचं कारण आहे, तुम्ही जर मला पावशेर सोनं दिलं तर मी घेऊ शकतो दान म्हणून, विकत नाही बरं का, विकत घ्यायला पैसे नाही, हा दान म्हणून. अर्धा किलो सोनं दिलं घेऊ शकतो, 1 किलो सोनं दिलं घेऊ शकतो, पेटी मास्तर घेऊ शकतो का नाही? 5 किलो दिलं घेऊ शकतो, 50 किलो मृदंगाचार्य घेऊ शकतो का नाही? घेऊ शकतो. हा नवे नवे 1000 किलो दिलं मी घेऊ शकतो, आहे का नाही? तुम्ही मला एक पोशाख दिला घेऊ शकतो. आता मला हे काय पोशाख केला या कीर्तनाच्या निमित्तानं, पुण्यस्मरणाच्या निमित्तानं नवीन पोशाख केला, नवे नवे मी जी सतरंजीवर उभं राहिलं ती सुद्धा नवीनच आहे. एवढं तंतोतंत सूत्र पाळलं, कारण की हे जे नियोजक मंडळ आहे ना, आमचे अभंगराव साहेब असतील, आमचे अनिल भाऊ असतील, आमचे निगोते साहेब असतील, त्यांचे हे सर्व परिवार आहे, आमचे भाऊराव भाऊ असतील, हे सर्व मंडळ जे आहेत ना, हे सगळं सूत्रबद्ध कार्यक्रम करणारी माणसं. विठाला एक पोशाख दिला घेऊ शकतो, 2 पोशाख दिले घेऊ शकतो, 50 पोशाख दिले घेऊ शकतो, 1000 पोशाख दिले घेऊ शकतो, 1 एकर जमीन मला दान दिली घेऊ शकतो, 50 एकर दान दिली घेऊ शकतो, 100 एकर जमीन मला दान दिली घेऊ शकतो. मी जेवायला बसलो तुमच्या घरी, 1 चपाती दिली मी खाऊ शकतो, 2 चपात्या दिल्या खाऊ शकतो, 5 चपात्या दिल्या मी खाऊ शकतो, 15 चपात्या दिल्या मी खाऊ शकतो, 50 चपात्या दिल्या मग नाही म्हणा ना, मला 50च्या पुढे नेलं का काय तुम्ही? अन्नदान असं एक दान आहे, एक वेळेस घेणारा तृप्त होतो, तो म्हणतो बस आता नाही. सोनं किती घेईल, पैसा किती घेईल, पण अन्नदान आता बस. अन्नदानामध्ये तृप्ती आहे, पूर्णत्व आहे, म्हणून अन्नदान. म्हणून तांबे पाटील परिवाराने आज सुंदर असं मिष्टान्न भोजन अन्नदान ठेवलेलं आहे. विठाल. आणि हे सर्व करण्यासाठी सुद्धा मुलांवर सुसंस्कार असावे लागतात, तर जमतंय, नाही तर नाही. आणि ते लहानपणापासूनच करावे लागतात. एक लहान मुलगा काडीच्या पेटीची, मोकळ्या पेटींची छोटीशी रेल्वे करून तो रेल्वे रेल्वे खेळत होता आणि खेळताना म्हणत होता, चला ज्या नालायकाला रेल्वेत बसायचं त्याने बसा, ज्या मूर्खाला रेल्वेतून उतरायचं त्याने उतरा, चला ज्या नालायकाला रेल्वेत बसायचं त्याने बसा, ज्या मूर्खाला उतरायचं त्याने उतरा. हे शब्द बापाने ऐकले. बाप आले, दोन कानफडात वाजवल्या, रेल्वे मोडून टाकली. पोरग रडत रडत आईकडे गेलं. आईनं समजावलं, परत दुसरी रेल्वे बनवून दिली. आणि परत ते रेल्वे रेल्वे खेळायला लागलं आणि खेळताना म्हणायला लागला, चला ज्या नालायकाला रेल्वेत बसायचं असेल त्याने बसा, ज्या मूर्खाला रेल्वेतून उतरायचं असेल त्याने उतरा, रेल्वे चाललेली आहे, पण जरा लवकर लवकर चला, कारण की आताच एका मूर्खामुळे रेल्वे 1 तास लेट झालेली आहे. आता कोण मूर्ख ठरवला याने? बाप. हा, मग बापाला तर आणखीन राग आला, बाप आला लाताने तुडवला. हा, आणि लाताने तुडवत असताना ते मुलगा मार खाता खाता म्हणाल, बऱ्याचशा फंटूस लोकांमुळे ड्रायव्हर लोकांना मारच खावा लागतो. असे जर संस्कार जर असेल तर असे कार्यक्रम होऊ शकतील का? विठाला.